पहा, मी फळ्यावर वाक्य लिहिलेले आहे. आपल्याला इंग्रजीत वाक्य तयार करण्यासाठी अगोदर काय करायला पाहिजे? मराठी वाक्य वाचायचंय, त्यावर थोडं विचार करायचा आहे. काय विचार करायचा आहे? वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे ते समजून घ्यायचं आहे. मी अगोदर वाक्य वाचते बघा. तू इथे कसा आलास? तू इथे कसा आलास? येण्याची क्रिया संपलेली आहे, तो आलेला आहे. इथे कसा आलास, येण्याची क्रिया संपलेली आहे, म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. कशावरून? पहा इथं, तू इथे कसा आलास या वाक्यामध्ये कसा हा आपल्याला शब्द दिसत आहे. कसा हा शब्द प्रश्नार्थक शब्द आहे. मग हे वाक्य साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द असेल तर इंग्रजीत तो शब्द एक नंबरला येतो. आणि कसाला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? हाऊ म्हणायचं. How, H O W, how म्हणजे कसा. How are you आपण म्हणतो बघा, हाऊ म्हणजे कसा. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद येत असतं. हे वाक्य साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य असेल, नकारार्थी वाक्य असेल तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. डीड केव्हा वापरतात? साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद. म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे, प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणजे डीड हे सहाय्यकारी क्रियापद येणार. प्रश्नार्थक शब्दानंतर प्रश्नार्थक शब्द आलेला आहे, दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद म्हणजे इथं डीड येणार आहे. How did, how did प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर कर्ता येणार आहे. कर्ता कोण आहे? तू आहे. तुला इंग्रजीमध्ये you. How did you, how did you कर्ता. आणि इथं क्रियापदाचे पहिले रूप. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. साधा भूतकाळ, क्रियापदाचे दुसरे रूप. पण डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. भूतकाळ आहे तरी देखील क्रियापदाचे पहिले रूप येत आहे, कारण डीड हे सहाय्यकारी क्रियापदामुळे. How did you come, how did you get, get पण चालतंय, गेट आणि इथेला here, इथेला here, H E R E here आणि question mark. How did you come here हे पण चालतंय. H O W how, D I D did, Y O U you come, C O M E come म्हणजे येणे, H E R E here, here म्हणजे इथे. पहा इथं C O M E come हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. डीड आलेलं आहे, क्रियापदाचे पहिले रूप. How did you get here? How did you get here? How did you come here? How did you come here? पुढचं वाक्य पहा. तू आत कसा आलास? तू आत कसा आलास? तू आत कसा आलास? येण्याची क्रिया संपलेली आहे. क्रिया संपली म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक कशाला म्हणायचं? तर या वाक्यामध्ये कसा हा शब्द आहे, कसा हा प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणून हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. येण्याची क्रिया संपलेली आहे. संपली म्हणजे भूतकाळ. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. इंग्रजी वाक्य तयार करत असताना प्रश्नार्थक शब्द जर असेल तर तो शब्द एक नंबरला, इंग्रजी वाक्यात तो शब्द एक नंबरला येतो. कसाला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? हाऊ म्हणायचं. एच ओ डब्ल्यू how म्हणजे कसा. एच ओ डब्ल्यू हे काय आहे? प्रश्नार्थक शब्द आहे. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. साध्या भूतकाळामध्ये प्रश्नार्थक वाक्य असेल, नकारार्थी वाक्य असेल तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. डीड हे सहाय्यकारी क्रियापद. आता प्रश्नार्थक शब्दानंतर दोन नंबरला डीड हे सहाय्यकारी क्रियापद. How did, how did, D I D did हे सहाय्यकारी क्रियापद साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थक वाक्यासाठी वापरतात. प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद आणि कर्ता येणार आहे. How did you, तू आहे, तुला you. How did you, how did you, how did you. आत कसा आलास? आलास. How did you get, come पण म्हणा गेट पण म्हणा. Get in, I N in म्हणजे आत. आलासला गेट, आतला इन, कसाला how. आणि हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद. How did, तू साठी you, Y O U, you म्हणजे तू, कर्ता आहे. आणि आलासला गेट, आतला in. How did you get in? How did you get in? बघा पुढचं वाक्य कोणतं आहे? तू पाण्यात कसा पडला? तू पाण्यात कसा पडला? पडला, पडण्याची क्रिया झालेली आहे, तो पडलेला आहे. आता पडला म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे.
साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे का नकारार्थी वाक्य आहे का होकारार्थी आहे? तर हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. कशावरून? या वाक्यामध्ये कसा हा शब्द आहे, कसा प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणून हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक शब्द असेल तर इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच येतो. म्हणजे आता कसा येणार? कसाला इंग्रजीमध्ये how, H O W how म्हणजे कसा, हाऊ. प्रश्नार्थक शब्दानंतर काय येणार आहे? सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. साध्या भूतकाळामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद. How did, कर्ता कोण आहे? तू आहे. तुला you. How did you, how did you. पडला, पडण्याची क्रिया झालेली आहे. पडला म्हणजे तर फेल येणार नाही. F E double L fell म्हणजे पडला, पडणे, पडला. पण इथं डीड आलेला आहे, मग क्रियापदाचे पहिले रूप येणार आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप घेतात, पण डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप, ते होकारार्थी वाक्यासाठी. Did you fall, F A double L fall म्हणजे पडणे, क्रियापदाचे पहिले रूप आहे. बघा इथं कसाला how, did हे सहाय्यकारी क्रियापद, तुला यू, पडलाला फॉल, आता पाण्यात राहिलं, पाण्यातला into the water, into the water, W A T E R water, W A T R water म्हणजे पाणी, the water, in to म्हणजे आत, पाण्यात, into the water. How did you fall into the water, how did you fall into the water. पुढचं वाक्य अगोदर वाचा, फळ्यावरचं वाक्य काय आहे? तू अंदाज कसा लावला, तू अंदाज कसा लावला. अंदाज लावण्याची क्रिया संपलेली आहे, म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. हे वाक्य भूतकाळातीलच आहे कारण क्रिया संपलेली आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. कशावरून? या वाक्यामध्ये काय दिसते ते पहा. या वाक्यामध्ये कसा हा शब्द आपल्याला दिसतो, कसा हा प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणून हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरला कोणता शब्द येणार आहे? तू येणार आहे का अंदाज येणार आहे का कसा येणार आहे? तर कसा हा शब्द येणार आहे, कारण तो प्रश्नार्थक शब्द आहे. प्रश्नार्थक शब्द काय आहे? कसा. कसाला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? How. H O W how म्हणजे कसा. प्रश्नार्थक शब्दानंतर हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद.
प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद आणि कर्ता कोण आहे? तू आहे. तुला you. How did you, how did you. अंदाज लावलाला काय म्हणायचं? अंदाजला काय म्हणायचं? Guess. G U E double S, guess म्हणजे अंदाज लावणे. अंदाज लावला. How did you guess. कसाला how, did हे सहाय्यकारी क्रियापद आहे, कारण हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद. How did you हे काय आहे? कर्ता आहे. तुला you. How did you guess. Guess म्हणजे अंदाज लावणे. How, how did you guess. पहा, फळ्यावरचं वाक्य वाचा अगोदर. वाचल्यानंतर काय करायचं आपल्याला? थोडं विचार करायचा आहे. वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे एवढं अगदी विचार करावाच लागणार आहे आपल्याला. पाहायचं, तुला कसं वाटतं, तुला कसं वाटतं हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे, पण या वाक्यामध्ये कसं हा शब्द मला आपल्याला दिसत आहे, म्हणजे हे वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य म्हणलं की प्रश्नार्थक शब्द असणार. इंग्रजी वाक्य तयार करत असताना कशाचाही विचार करू नका. प्रश्नार्थक शब्द जर असेल, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला येणार. इथं कसाला how, H O W how, how नंतर सहाय्यकारी क्रियापद. इथं डीड येणार आहे का डू येणार आहे का डज येणार आहे? डीड हे साध्या भूतकाळासाठी आहे आणि डू किंवा डज हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी. हे वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणजे इथं डू किंवा डज हे सहाय्यकारी क्रियापद आपल्याला वापरायचे. पण कर्त्यानुसार इथं कर्ता कोण आहे? तुला. तुला म्हणजे यू, तू, तू आहे, यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. How do you, how do you कर्ता आहे. हाऊ प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, कर्ता. How do you वाटतला feel, F double E L feel, feel म्हणजे वाटणे. डू आलेला आहे, क्रियापदाचे पहिले रूप येणार. How do you feel. पहा पुढचं वाक्य काय आहे? तुला कसं माहीत, तुला कसं माहीत, तुला काय माहीत म्हणजे मी साध्या वर्तमान काळामध्ये बोलत आहे. हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे, पण या वाक्यामध्ये कोणता शब्द तुम्हाला दिसत आहे का बघा.
दिसत आहे आपल्याला कसं कसं हे प्रश्नार्थक शब्द आहे, प्रश्नार्थक शब्द आहे म्हणून हे वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो जर असेल साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. इथं त आहे हे साध्या वर्तमान काळ, ल ला ली ले असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य, ल ला ली ले लो, त ता ती ते तो. बघा आता तुला कसं माहीत? साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरला काय येणार आहे? तुला येणार आहे का कसं येणार आहे का माहीत येणार आहे? तर इथं कसं येणार आहे प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कसला how, H O W how, पण प्रश्नार्थक वाक्य आहे मग काय येणार आहे? प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. मग इथं साध्या वर्तमान काळामध्ये डू किंवा डज, do किंवा डज म्हणजे त्या त्या कर्त्यानुसार अनेक वचनी कर्त्यासाठी डू, एक वचनी कर्त्यासाठी डज ही सहाय्यकारी क्रियापदे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी वापरतात. इथं तुला म्हणजे यू, यू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. I do, we do, you do, you do, they do, he does, she does, it does, Maya does, mother does, father does. बघा इथं हाऊ, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद काय येणार आहे? इथं डू येणार आहे. हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून डू हे सहाय्यकारी क्रियापद, तुलासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. How do you, how do you हे सहाय्यकारी क्रियापद या यू साठी आलेलं आहे. यू साठी डू आलेला आहे म्हणून ह्यांची जोडी जवळची, ह्यांची जोडी जवळजवळ असते. How do you माहीतला K N O W know म्हणजे माहीत असणे, के एन ओ डब्ल्यू माहीत असणे, के एन ओ डब्ल्यू नो म्हणजे माहीत असणे. हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. हे साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिलेच रूप येतो, पण डू आला तरी सुद्धा हेच, डज आला तरी सुद्धा हेच. How do you know, how do you know. तुला माझं नाव कसं माहीत, तुला माझं नाव कसं माहीत, तुला कसं माहीत माझं नाव. हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे, पण या वाक्यामध्ये आपल्याला काय दिसत आहे दुसरं? कसं हा शब्द दिसत आहे. कसं हे प्रश्नार्थक शब्द आहे म्हणून हे वाक्य साध्या वर्तमान काळातीलच आहे, साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. मग तुम्ही एवढं लक्षात ठेवा की प्रश्नार्थक वाक्य नकारार्थी वाक्य असेल तर सहाय्यकारी क्रियापद येत असतात.
सहाय्यकारी क्रियापद. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डू किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापदे आणि साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी, नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद. इथं साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, डू किंवा डज वापरायचं आपल्याला. तुला माझं नाव कसं माहीत? आणि एक नंबरला काय येणार आहे? एक नंबरला प्रश्नार्थक शब्द. कसाला हाऊ. प्रश्नार्थक शब्दानंतर काय येणार आहे? प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. एवढं तुम्ही पक्का लक्षात ठेवा. प्रश्नार्थक शब्द आलं, सहाय्यकारी क्रियापद येणार. मग हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, कर्ता तुला आहे, यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. How do you, how do you कर्ता आहे, सहाय्यकारी क्रियापद आहे, प्रश्नार्थक शब्द आहे. How do you, how do you, माझं नाव कसं माहीत तुला? How do you know. K N O W know म्हणजे माहीत असणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे, कारण डू हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिलेच रूप वापरतात. याशिवाय क्रियापदाचे चौथे रूप देखील वापरतात एकवचनी कर्त्यासाठी. म्हणजे मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय केव्हा लागतो? साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्यासाठी आणि एकवचनी कर्त्यासाठी. डू आलं क्रियापदाचे पहिले रूप, डज आलं क्रियापदाचे पहिले रूप. How do you know माझं नाव. How do you know my name. My म्हणजे माझं, नाव म्हणजे name, N A M E name म्हणजे नाव, माय नेम म्हणजे माझं नाव. How do you know, तुला कसं माहीत माझं नाव? How how do you know my name. पाहायचं, ही खिडकी कशी उघडते, कशी उघडते हे वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये कशी हा शब्द आहे, प्रश्नार्थक शब्द आहे. उघडते क्रियापदाचे शेवटचे अक्षर ते आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घेऊ. कशीला how, H O W how. प्रश्नार्थक शब्दानंतर काय येणार आहे? प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. इथं काय येणार आहे? साध्या वर्तमान काळामध्ये डू किंवा डज, do किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. डू हे कशासाठी? अनेकवचनी कर्त्यासाठी. आणि I do, we do, you do, they you do, they do म्हणजे अनेकवचनी कर्त्यासाठी डू आणि डज हे एकवचनी कर्त्यासाठी.
कशासाठी? He does, she does, it does. बघा इथं हाऊ, इथं डज हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. डज, खिडकी आहे इथं, खिडकीसाठी डज येणार आहे. मु-, एक मुलगा, एक मुलगी, आई वडील एक एक असेल तर डज हे सहाय्यकारी क्रियापद. वस्तू असेल डज हे सहाय्यकारी क्रियापद. खिडकी आहे त्यासाठी डज येणार आहे. How does, आता ही खिडकी घ्यायचंय. How does, हिला this, T H I S this म्हणजे हा, ही, हे. खिडकीला window, W I N D O W window म्हणजे खिडकी. दिस विंडो म्हणजे ही खिडकी. How does this window, उघडतेला open, O P E N open म्हणजे उघडणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. How does this window open, how does this window open. पहा, हे दार कसं उघडतं, हे दार कसं उघडतं, उघडतं. क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे. क्रियापद कुठे असतो? वाक्याच्या शेवटी असतो. वाक्याच्या शेवटी मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. इथं उघडतं हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. पण या वाक्यामध्ये कसं हा शब्द आपल्याला दिसत आहे म्हणजे हे वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य म्हणलं, प्रश्नार्थक शब्द जर असेल काही विचार करायचा नाही, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचं. कसला how, H O W how, प्रश्नार्थक शब्द आलं मग काय येणार आहे? प्रश्नार्थक शब्द आलं कंपल्सरी सहाय्यकारी क्रियापद येणारच. हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. डू किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापद येणार, पण इथं काय येणार आहे? डू येणार आहे का डज येणार आहे? डू केव्हा येते बघा, I do, we do, you do, you do, they do. अनेकवचनी कर्त्यासाठी दे, एकवचनी कर्ता असेल डज हे सहाय्यकारी क्रियापद, म्हणजे बाकी सगळ्यासाठी डज. इथं डज येणार आहे, हे दारला डज येणार आहे. How does, D O S does, how does, हे दारला हेला this, T H I S this म्हणजे हा, ही, हे. दारला door, D W R door म्हणजे दरवाजा, दिस डोर म्हणजे हे दरवाजा, हे दार, हा दरवाजा, हे दार. How does this door, उघडतला open, O P E N open म्हणजे उघडणे, हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. How does this door open, how does this door open.
चित्रपट कसा होता? सगळ्यांनी अगोदर वाक्य नीट वाचायचंय, त्यावर थोडं नक्की विचार करायचंय की वाक्य कोणत्या काळातील आहे हे समजून घ्यायचं अगोदर. वाक्याच्या शेवटी शब्द कोणता आहे पहा. या वाक्याच्या शेवटी होता शब्द आहे. होता हा शब्द केव्हा येतो? भूतकाळातील आहे. चित्रपट कसा होता हे वाक्य भूतकाळातील आहे, भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. बघा इथं कसा होताला हाऊ, आणि इथं कोणतं सहाय्यकारी क्रियापद येणार आहे? होतासाठी वाज येणार आहे. डब्ल्यू एस वाज म्हणजे होता होती. How was, चित्रपटला काय म्हणायचं? The film. The film, F I L M film म्हणजे चित्रपट. How was the film?